नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्येष्ठ नागरिकांचा मोफत प्रवास आता बंद होणार, लगेच हे काम करून घ्या. काय असणार मित्रांनो, चला तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल आणि तुमचे वय जर 65 ते 75 वर्ष दरम्यान असेल किंवा 75 वर्षावरील तुमचे वय असेल तर तुम्ही ST बसमध्ये सवलत घेतल्यास ही माहिती शेवटपर्यंत तुम्ही बघा व तुम्हाला कळेल की यामध्ये मी नेमके काय सांगितले आहे. कारण आज आपण पाहणार आहोत की सूट मिळवण्यासाठी तुम्हाला कोणते कार्ड घ्यावे लागणार आहे. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, राज्य शासनाचे विविध पुरस्कार प्राप्त शालेय विद्यार्थी आणि विविध सामाजिक गट यांचा ST बसच्या भाड्यात समावेश करण्यात आला असून होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्व प्रकारच्या बसच्या भाड्याचाही समावेश करण्यात आला आहे. 23 ऑगस्ट 2022 रोजी करण्यात आला आहे. महाराष्ट्र किंवा राज्यातील 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र मार्ग परिवहन महामंडळाकडून मोफत प्रवास सवलत आणि 65 ते 75 वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये 50% प्रवास सवलत देण्यात आली होती. या संदर्भात परिपत्रक जारी करण्यात आले असून शासनाकडून एक GRही जारी करण्यात आला होता. या सवलतधारकांना ST महामंडळाकडून सवलत देण्यासाठी स्मार्ट कार्ड देण्यात आले असून महामंडळ आणि STमधील स्मार्ट कार्ड निर्मिती कंपनी यांच्यात करार करण्यात आला आहे. ते स्मार्ट कार्ड धारकांना त्या पण आता हा करार संपला असून 8 ते 9 महिने झाले असून या कराराची मुदत संपल्याने राज्यभरात स्मार्ट कार्ड नोंदणी थांबली असून नूतनीकरणाची प्रक्रिया ठप्प झाली आहे. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांना प्रवास भाड्यात विशेष सवलत मिळवण्यासाठी आधार कार्ड दाखवावे लागणार आहे. ST महामंडळाने आधार कार्ड अनिवार्य केले असून आता स्मार्ट कार्ड नोंदणी पुन्हा सुरू होईपर्यंत ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचे आधार कार्ड वापरून लाभ घ्यावा असे स्मार्ट कार्डचे नोंदणी आणि नूतनीकरण सुरू झाल्यानंतर आधार कार्ड बंद केले जातील असे सांगण्यात आले आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही 50% लाभ घेत असाल तर आधार कार्डवरील तुमचे वय 65 ते 75 वर्षाच्या दरम्यान असावे आणि जर तुम्ही 75 वर्षानंतर लाभ घेत असाल तर तुम्ही प्रवासाचा लाभ घेत असाल तर आधार कार्डवरील तुमचे वय 75 वर्ष पूर्ण झालेले असावे. त्यामुळे तुम्ही STचे आधार कार्ड पुन्हा बंद केले जातील असे सांगण्यात आले असून स्मार्ट कार्डची नोंदणी किंवा नूतनीकरण सुरू झाल्यावर स्मार्ट कार्डचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे. महामंडळात विशेष सवलतीचे फायदे दिले जाणार आहे या स्मार्ट कार्डवरती, असे ST महामंडळाचे संचालक श्रीरंग बरगे यांनी आपल्याला सांगितले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.